जुळे सोलापूरमध्ये तरुणाची डोक्यात दगड घालून हत्या, धक्कादायक कारण आलं समोर. सोलापूरमध्ये नवीन कायद्यानुसार दाखल झालेल्या पहिल्या गुन्ह्याची 6 तासात उकल झाली आहे. 26 वर्षीय तरुणाची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. त्याचा मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली होती. तातडीने याची माहिती पोलिसांना देण्यात आली. विनायक आखे असे मृत तरुणाचे नाव असून प्रकरणी आजच लागू झालेल्या भारतीय न्याय संहिता कलम 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. शहर पोलीस दलाच्या गुन्हे शाखेने 6 तासात गुन्हा उघड केलाय. आरोपी नागेश चिक्काळे या आरोपीला सोलापूर पोलिसांनी 6 तासात अटक केली. जुळे सोलापूर परिसरातील कल्याणनगर मैदानात वैयक्तिक कारणावरून मध्यरात्री हत्या झाली होती असं सांगितलं जात आहे. सकाळी 9 वाजता पोलिसांनी ही घटना समजल्यानंतर तात्काळ विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये दुपारी 12 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर 6 वाजता आरोपीला अटक करत पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली. सकाळी 9 वाजता पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली असून त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. विनायक हाके असं या मृत तरुणाचे नाव असल्याची माहिती मिळाली आहे. 1 जुलैपासून नवीन क्रिमिनल कायदे लागू झाले आहेत. त्या नव्या कायद्यानुसार श्री दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात तरुणाविरोधात 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेल्या माहितीनुसार आरोपी नागेश अण्णाराव चिक्काळे, वय 35, राहणार सोलापूर, क्राईम ब्रँचने अटक केली आहे. याची कसून चौकशी सुरू आहे. तपासादरम्यान धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृत व्यक्ती आणि आरोपी यांनी 30 जुलै रोजी एकत्र बसून दारू पार्टी केली. तिथून परत आल्यानंतर पैशाची मागणी केली. त्यातून दोघांमध्ये दारू पिणं आणि पैशावरून वाद झाला अशी प्राथमिक माहिती मिळाली. या प्रकरणी पोलिसांकडून अजून कसून चौकशी चालू आहे. नेमकं अजून काय कारण आहे याचाही पोलिसांनी शोध घेत आहेत. अवघ्या 6 तासात पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. त्यामुळे क्राईम ब्रँचेसचं कौतुक पोलीस आयुक्त एम राजकुमार करीत आहेत.